पहिल्या दोन सेकंदातच तुम्हाला कळालं असेल की हा व्हिडिओ कुठला आहे. तर मी आणि माझा मित्र दिगंबर गेलो होतो महाकुंभला प्रयागराज येथे. अचानक ठरल्यामुळं आमची जरा धावपळ झाली आणि शेवटचे दोन चार दिवस असतानाच आम्ही तिथं जायचं ठरवलं. तिथं पोचलो व्यवस्थित स्लीपरने जे काही मिळतील त्या गाड्या करून. पण तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिथपर्यंत जाण्यासाठी ह्या टू व्हीलरचाच पर्याय चांगला होता. तिथल्या लोकांनी टू व्हीलरवरून तुम्हाला सोडण्याची एक चांगली सोय तिथं उपलब्ध केली होती. त्याचा पुरेपूर आम्ही वापर केला. रिक्षा पण होत्या, पण आम्ही नवीन असल्यामुळे टू व्हीलरने जायचं ठरवलं आणि त्यांचं कोऑपरेशन, सहकार्य चांगलं होतं. आणि त्या टू व्हीलरचा वापर करून आम्ही पोचलो प्रयागराजला त्रिवेणी संगमाच्या अलीकडे. पोलीस बंदोबस्त मोठा होता, कारण नागरिकांची संख्यासुद्धा, भेट देणाऱ्यांची संख्यासुद्धा मोठी होती. जवळपास शेवटच्या दिवसापर्यंत पासष्ट कोटी नागरिकांनी महाकुंभला भेट दिल्याचं समजलं. इतक्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळी एखादी ठिकाणी लोक एकत्र येतात त्यावेळी काही दुर्घटना पण घडतात आणि चांगल्या पण गोष्टी घडत असतात. त्यामुळं या ठिकाणी जाण्यावर बरीच उत्सुकता आणि बऱ्याच महिना दोन महिने जवळपास हा विषय सर्वत्र चर्चेला जात होता की कुंभमेळ्याचं नियोजन आणि कुंभमेळ्याला उपस्थित असणाऱ्या नागरिकांची संख्या. तर यावेळी ज्या काही दुर्घटना घडल्या त्यात मरण पावलेल्या नागरिकांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि अशा दुर्घटना इथून पुढे कोणत्याही ठिकाणी घडू नयेत अशी इच्छा व्यक्त करतो. तर सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे आमचं कोणतंही प्लॅनिंग नसताना आम्ही गेलो होतो. आमच्या मनात जरा अस्वस्थता पण होती, भीती पण होती आणि एक उत्साह, एक आस्था पण होती. त्यामुळं तिथं गेल्यानंतर मात्र आमच्या मनातील सगळ्या शंका दूर झाल्या, कारण तिथल्या नागरिकांनी, पोलिसांनी आम्हाला दिलेलं सहकार्य, तिथं आम्हाला कोणत्याही प्रकारची गैरसोय झाली नाही हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि तिथं असलेले दिशादर्शक फलक किंवा तिथं ट्रॅव्हलिंगसाठी त्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी उपलब्ध असणारी वेगवेगळी दळणवळणाची साधनं, यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण तिथं जाणवली नाही. आणि हे बघा, ही कॅनं ठेवली होती. महाकुंभच्या त्रिवेणी संगमावरचं पाणी तुम्हाला न्यायचं असेल तर अशा पद्धतीने कॅने तुम्हाला विकत घ्यावी लागत होती. आम्ही पण एक कॅन घेतला आणि त्याच्यातून तिथलं संगमावरचं पाणी आणलं. हे बघा, संगमावर जाण्यासाठी जे मार्ग तिथे नागरिकांना दिसत होते, तसेच काही संघटना किंवा नागरिक हे अशा पद्धतीने लोकांचे स्वागत करत होते, जेणेकरून त्यांच्यात उत्साह वाढावा आणि त्यांच्यातील नकारात्मकता दूर जावी. विशेषतः अध्यात्म म्हणजे काय, तर तुमच्यातली नकारात्मकता दूर होणं आणि तुमच्याकडून जास्तीत जास्त चांगली माणसांची सेवा होणं. आणि तेच आम्हाला इथं बऱ्या ठिकाणी पाहायला मिळालं की परमेश्वर हा माणसातच आहे आणि त्यामुळं माणसानं माणसांची सेवा करणं हे सुद्धा एक प्रकारे अध्यात्मच आहे. तिथं पोचल्यानंतर संगमापर्यंत जाण्यासाठी वेगवेगळे मार्ग होते. आम्ही एक जिथं जिथं बोर्ड होते त्यानुसार आम्ही जात होतो. पण काय झालं की काही मार्ग आम्हाला समजले नाहीत किंवा काही मार्ग मध्ये गेल्यानंतर आम्हाला वाटलं की हा मार्ग आपल्याला जवळचा दिसणार नाही, त्यामुळे आम्हाला थोडेसेच मार्ग बदलावे लागले. आणि तिथं वेगवेगळ्या पोस्टर्स किंवा वेगवेगळ्या माहिती केंद्रावरून चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती मिळत होती. म्हणजे स्थानापर्यंत जाण्यापर्यंत कोणतीही अडचण आली नाही, शेवटचे दोन दिवस असले तरीसुद्धा. हे बघा, अशी पोलीस सहायता केंद्रसुद्धा तिथं होती. पोलिसांचं वेळोवेळी सहकार्य सुरू होतं. त्याच पद्धतीनं तिथले स्थानिक रहिवासीसुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत करत होते, ते सांगत होते. आणि हे वरती जे पूल पाहिला होता मगाशी तुम्ही, हां, तर तो गाडीवरून गाडीनं जाण्याचा मार्ग होता आणि खाली मैदानात तुम्ही पायी जाऊ शकत होता. फोर व्हीलर जाण्यासाठी वरून मार्ग होता. हे बघा, पोलीस असं नागरिकांना वेळोवेळी सूचना देत होते की कुठून जायचं, कसं जायचं, ही सगळी माहिती ते त्यांना सांगत होते. आणि इथं महाकुंभचे वेगवेगळे आखाडे पण होते. साधू संतांची संख्या जास्त असल्यामुळे त्यांनी वेगवेगळ्यांनी आखाडे तिथं स्थापन केले होते. खालच्या मैदानात जर तुम्ही बघितला असाल तर तिथं मोठमोठे तंबूच त्यांनी घातले होते. नागा साधू पण त्यावेळी आले होते, हे तुम्ही पाहिलाच असाल सगळीकडे चॅनलवर. हे बघा, हे मी तुम्हाला पुलावरून जाताना हे दृश्य दाखवतोय की मोठं जे ग्राउंड होतं त्या ठिकाणी कशा पद्धतीने वेगवेगळे तंबू घालून जे काही नागरिक असतील, साधू संत असतील, त्यांची तिथे व्यवस्था करण्यात आली होती राहण्याची. एकंदर आम्हाला आलेला अनुभव हा पूर्णतः सकारात्मक आणि चांगला होता. म्हणजे आमच्या प्रवासात आम्हाला कुठेही नकारात्मकता, निगेटिव्हिटी जाणवली नाही. आमच्या कुठलीही गैरसोय तिथं झालेली नाही, हे मी तुम्हाला सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो. पर्यटनाची आवड तर आम्हाला आहेच आणि त्यात धार्मिक स्थळांनासुद्धा आम्ही वेळोवेळी जात असतो. कुंभमेळ्याला जाण्याच्या आदल्या आधी आम्ही नाशिकला त्र्यंबकेश्वरला सुद्धा जाऊन आलो, मी आणि दिगंबर. आणि नाशिकला त्र्यंबकेश्वरला सुद्धा तिथं गेल्यानंतरसुद्धा तिथं भविष्यात होणाऱ्या कुंभ मेळ्याची आम्हाला माहिती मिळाली. हे बघा, तिथं अशी लहान मुलंसुद्धा होती, रस्त्यावर खेळत होती. ते बघा, हे अगदी वृद्ध वयस्क व्यक्तीसुद्धा येत होती. आणि खरोखर सामाजिक समतेचंच हे महापर्व होतं असंही म्हणावं लागेल. वेगवेगळे स्टॉल्स होते, पाण्याचे स्टॉल्स होते, खाण्यासाठी वेगवेगळे स्टॉल. आणि हे बघा, हे असे स्पीकर लावून जर कोण हरवला असेल तर त्यांनी कुठं यावं, त्यांचे नातेवाईक त्यांची वाट कुठं बघत आहेत ह्याची माहिती या स्पीकरवरून देण्यात येत होती वारंवार. नागरिकांसाठी अशा लहान लहान सायकल रिक्षा पण होत्या. आम्ही गेलो होतो त्यावेळी जरा ऊन होतं, त्यामुळे आम्हाला घाम पण भरपूर येत होता आणि सारखं पाणी प्यायची गरज लागत होती. हे बघा, हे वृद्ध लोकांनासुद्धा घेऊन येत होते लोक, अक्षरशः कुटुंबाच्या कुटुंब. एक कुटुंब तर आम्ही असं बघितलं की जे पन्नास किलोमीटर चालत होतं.
म्हणजे इतकी लोकांची श्रद्धा असते या गोष्टींच्यावर. मी आणि दिगंबर मी आणि दिगंबर फक्त एक एक बॅग घेऊन बाहेर पडलो होतो. त्यात तीन तीन कपडे घेतले होते, टॉवेल वगैरे घेतले होते आणि किरकोळ साहित्य. आणि हे बघा, इथं आपत्कालीन स्थितीसाठी कोणत्या नंबरवर संपर्क करायचा ह्याची पोस्टर्स लावली होती वेगवेगळ्या भिंतीवर. हे बघा, हे एक कुटुंब होतं. एक मुलगा आपल्या आईला घेऊन आला होता. त्याचा मी एक छोटासा व्हिडिओ इथं पुढं केलेला आहे. आणि जिथं जिथं शक्य होईल तिथं थांबून ती माहिती घेणं, पोस्टर्सवर काय लिहिलं आहे त्याची माहिती घेणं आणि पोलिसांच्याकडून विशेषतः आम्ही आणि मिलिटरीकडून आम्ही जास्तीत जास्त माहिती घेत होतो. हे बघा, तरुण वेगवेगळे मोठमोठे ध्वज पताके घेऊन येत होते. आता हे वयोवृद्ध बघा, हे अक्षरशः काठी टेकत टेकत ते महाकुंभला इथं आले होते आणि परत चालले होते. म्हणजे हे अद्भुत असे नजारे आम्हाला इथं पाहायला मिळाले की सामान्य नागरिकांच्या इच्छा किती असतात प्रबळ, ते पाहायला मिळाले. हे बघा, अशा वरती दिशादर्शक फलक होते, संगम मंदिर, त्यानंतर आखाडा क्षेत्र, हे सगळ्याची माहिती इथं दाखवली जात होती. महाकुंभ दोन हजार पंचवीस. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला असं वाटतच नाही की तुम्ही इथं नवीन आहात. त्यामुळं आम्हाला जाईपर्यंत जी अनिश्चितता आणि भीती होती ती तिथं गेल्यानंतर कधीच बाजूला गेली आणि आम्ही अगदी कॉन्फिडन्सने त्या ठिकाणी आपल्या इथलंच आहे असं म्हणून त्या ठिकाणी फिरत होतो. म्हणजे आमचा आम्हाला कुठला भाषेचा अडथळा आला नाही, प्रवासाचा अडथळा नाही किंवा लोकांचा अडथळा आला नाही. लहान लहान मुलंसुद्धा होती, वयोवृद्धसुद्धा होते आणि तरुण या सर्वांचाच या ठिकाणी भेट देण्याचं प्रमाण वाढत होतं. मी सांगितल्या पद्धतीने पासष्ट कोटीच्या आसपास लोकांनी शेवटच्या दिवसापर्यंत भेट दिली असं समजलं. हे बघा, इथं लॉस्ट अँड फाउंड सेंटरसुद्धा उभा केलं होतं, जिथे तुम्हाला कोण एखादा नातेवाईक एखाद्यांचा हरवला असेल तर त्यांची भेट व्हावी असेल. त्याच पद्धतीने चार्जिंगसाठी मोबाईलच्या चार्जर पॉईंट उभे केले होते, कारण आत्ताच्या काळात मोबाईलवरच बरेचपैकी व्यवहार होत होते. आम्ही पण ज्या ठिकाणी साधा जरी संत्री, मोसंबी, द्राक्षे घेतली तरीसुद्धा मोबाईलवरूनच त्याचे पेमेंट करत होतो. म्हणजे इतके ॲडव्हान्स झाल्यानंतर त्याच्यातून चार्जिंगसाठी लागणारे पॉईंट होते आणि तुम्हाला खाण्यापिण्यासाठी फळंसुद्धा तिथं उपलब्ध होती विकत. आणि ते बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं आपल्याला आपल्या भारताचा तिरंगा ध्वज दिसतोय, तो सुद्धा तिथं त्यांनी उभा केला होता. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ते बघा, तुम्ही पाहू शकता की आपल्या देशाचा तिरंगा त्यांनी उभा केला होता. आणि कित्या कोणकोणत्या ठिकाणी जाण्याचे मार्ग आहेत, सहायता केंद्र आहेत, याची सगळी पोस्टर्स इतक्या मोठ्या प्रमाणात लावली होती. अग्निशामक सेवा केंद्र की ते तुम्हाला आपत्तीच्या काळात तिथं कोणताही त्रास होणार नाही. हे बघा, थाना संघ म्हणजे पोलीस स्टेशनची कक्ष तिथं उभा केली होती आत. जर तुम्हाला आणखीन काय माहिती पाहिजे असेल, त्याच पद्धतीनं आपल्याकडं जसे मोफत अन्नछत्र असतं त्याच पद्धतीने तिथं मोफत अन्नसुद्धा नागरिकांना वेगवेगळ्या सामाजिक संस्था, धार्मिक संस्था, वेगवेगळ्या आखाड्यांच्या मार्फत दिले जातात. आणि हे बघा, हेच ते कुटुंब, त्यांची थोडक्यात मुलाखत पाहूया.
महाकुंभ स्पेशल में हर बच्चे को अपनी माँ का जरूर महाकुंभ नहलाना चाहिए.
कहाँ से आए हो आप?
मैं कानपुर, उत्तर प्रदेश, यू पी. और अपनी, हाँ, ये हमारी माँ है, चल नहीं पाती हैं, पर उनकी इच्छा थी कि महाकुंभ नहा नहा सकूं, तो इसीलिए माँ को लेके आया हूँ महाकुंभ पैदल.
माँ को लेके आए?
पर माँ को कोई दिक्कत नहीं है, कोल्ड ड्रिंक भी है, पानी भी है, सब कुछ है. माँ को कोई दिक्कत नहीं है.
धन्यवाद. जय श्रीराम.
त्यांना गर्दी थांबायला लागू नये म्हणून मी चालत चालतच त्यांचा छोटीशी मुलाखत घेतली. त्यानंतर हे पाहू शकता की तुम्ही इथं ज्या पद्धतीनं सहायता केंद्र होती तिथं त्याचा वापर आमच्या मित्राने केला दिगंबरने, की त्याला नेमका संगमाच्या ठिकाणी कशा पद्धतीने लवकर जाता येईल यासाठी त्यानं माहिती पोलिसांच्याकडून घेतली. पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, हे पुन्हा एकदा मी इथे नमूद करतो. आणि वेगवेगळे स्पीकर होते, त्याच्यावर तुम्हाला कोणत्या ठिकाणी गर्दी आहे, कोणत्या ठिकाणी नाही याची पूर्ण माहिती केली दिली जात होती. मोठमोठी मंडप उभारले होते. त्याच पद्धतीनं तिथं लहान लहान नावांच्या मार्फत तुम्ही आत जाऊ शकत होता. त्यासाठी शुल्क आकारलं जायचं, पण थोडं ते काय फार नव्हतं शुल्क, पण शुल्क आकारलं जायचं होतं आणि त्याच्यातून तुम्ही आत जाऊ शकत होता. लाईफ जॅकेट्स दिली जात होती आणि आम्ही नावेतून आत जायचं ठरवलं. त्याच्यानंतर हे बघा, पूर्ण संगमाच्या ठिकाणी अशा पद्धतीचं हे दृश्य पाहायला मिळत होतं. आणि आम्ही एक नाव बोटमध्ये बसलो आणि आम्ही आत मेन ज्या ठिकाणी संगम आहे तिथं जायचं ठरवलं. लाईफ जॅकेट घालून आम्ही आत गेलो आणि ही संगमावरची दृश्य आहेत तुम्ही पाहू शकताय. आणि भरपूर तिथं बोटी लावल्या होत्या, पण बोटी जरी लावल्या असल्या तरी कुणाचीही गैरसोय झाली नाही. आणि त्या बोटींचा वापर करून आम्ही आत त्या संगमाच्या ठिकाणी पोहोचलो. संगमाच्या ठिकाणी सुद्धा कपडे चेंज करण्यासाठी सुद्धा त्यांनी लहान लहान खोल्या उभा केल्या होत्या आणि मी संगमाच्या ठिकाणी पोहोचलो. आणि हे संगमाच्या ठिकाणी पोहोचलो आणि तिथं मी स्नान केलं. गर्दी तर होतीच. आणि हे बघा, इतक्या बोटी इथं लागल्या होत्या. त्यामध्येच आम्ही बॅग घेतली होती आणि तिथंच बॅगेतून आम्ही कपडे पण घेऊन गेलो होतो. त्यामुळे तिथं स्नान केल्यानंतरची ज्या रूम होत्या लहान लहान, तिथून कपडे बदलले आणि परत आम्ही आपल्या काठाच्या ठिकाणी यायला लागलो. तिथं आल्यानंतर हे बघा, इतक्या पद्धतीने लोक या ठिकाणी या संगमावर स्नानाचा लाभ घेत होते. आणि विशेषतः या सगळ्यामधून तुम्हाला वेगवेगळे जे अनुभव मिळतात ते तुमच्यासाठी महत्त्वाचे असतात. आणि जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.
एकंदर सगळा अनुभव आम्हाला चांगला मिळाला. नागपूर, नाशिक आणि प्रयागराज या तीन ठिकाणांनी आम्ही भेटी दिल्या. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या ट्रॅव्हल्समधून जात असताना सुद्धा आम्हाला कोणताही त्रास जाणवला नाही. तुम्ही जेवढं साहित्य कमी न्याल तेवढं अशा ठिकाणी तुम्हाला ते सोयीचं होतं आणि एक एकटा जाण्यापेक्षा दोघं तिघं असले तर तुम्हाला कंपनी पण मिळते आणि तुमचा प्रवाससुद्धा चांगला होतो. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका जर नवीन असाल तर. मित्रांची साथ असल्यामुळं त्याला आणि मलासुद्धा कुठेही थकवा जाणवला नाही. आणि बऱ्याच वर्षानंतर माझा मित्र बाहेर पडला होता एवढ्या लांब प्रवासासाठी. मी पण प्रवास करतोय, पण हल्ली प्रवास मी पण थोडा बंद केला होता. पण कुंभमेळ्याच्या निमित्तानं पुन्हा माझ्या प्रवासाला सुरुवात झाली. आणि इथं वेगवेगळ्या लोकांशी तुम्ही ज्यावेळी संवाद करता या निमित्ताने, त्यामुळे तुमच्यातला एक प्रकारचा आत्मविश्वास वाढत असतो. तुम्हाला आपल्या देशातली परिस्थिती संपूर्ण समजते. कोण आपल्याला आपल्या ज्या तक्रारी आहेत त्या आपोआप छोट्या वाटायला लागतात, लहान वाटायला लागतात आणि आपण तक्रारी द्यायचा कमी करतो या सगळ्या प्रवासातून. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि एकंदर पाहिलं तर तुम्ही जेवढं जेवढं म्हणून ऑब्झर्व कराल, ज्या ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी तुम्हाला तो अनुभव समृद्ध करेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती योग्य दिली काय, पूर्ण दिली काय आणि काही चुकल्यास क्षमस्व. आणि याच्यानंतर आम्ही पुन्हा नागपूरला आलो परतीच्या प्रवासात आणि नागपूरवरून डायरेक्ट आम्ही कोल्हापूरला आलो. नागपूरमधल्या बसस्थानकावर आम्हाला काही प्रवासी भेटले, ते सुद्धा महाकुंभला जाऊन आले होते. त्यामुळे त्यांच्यात आणि आमच्यात चर्चा झाली. असे बरेच नागरिक आम्हाला भेटत होते, एकतर कुंभमेळ्यावरून आले होते किंवा कुंभमेळ्यालाच आले होते. धन्यवाद.